तुम्हाला साधी साधी किडनी सांभाळायची आहे ना, तर तुम्हाला साधी गोष्ट सांगतो. छोटासा कांदा घ्यायचा, चिरायचा, 3 ग्लास पाण्यामध्ये टाकायचा, आटवून 1 ते 1.5 ग्लास करायचं, वस्त्रगाळ करून घ्यायचं. हे पाणी सकाळी अनाशापोटी प्यायचं. 4 दिवस पिला, 3 महिने मागं वळून बघू नका. 7 दिवस पिला, 4 महिने मागं वळून बघू नका. आणि जर समजा सलग 15 दिवस सातत्याने केला तर वर्षभर मागं वळून बघायची गरज लागणार नाही, ह्याची गॅरंटी मी देऊ शकतो तुम्हाला. तुम्ही करून बघा. हे काय बाकीचं सगळं हे जरा जाऊ द्या तिकडे आजार, जरा अंगच झटका द्यात ना. आज खरोखर सांगतो, या कामगार दिनानिमित्त, आपल्या महाराष्ट्र दिनानिमित्त मी सगळ्यांना आरोग्याच्या शुभेच्छा देतो. तुम्ही निरोगी राहा. आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठं, मी खरोखर आता मात्र खरोखर तुम्हाला साष्टांग दंडवत घालतो आणि तुम्हाला पाया पडून सांगतो की Cancer पासून वाचा. Cancer हो का, ऑपरेशन केलं, काय केलं, बऱ्याच लोकांचा बरा झालेला आहे, पण तो काही दिवसानंतर परत उद्भवलेला. पण हा सहजासहजी बरा होणारा रोग नाही आहे. ह्याच्यावरती अजून असं होऊ नये किंवा काय होऊ नये असं काय कुठलं अजून औषध वगैरे नाही. सगळे प्रयत्नात आहे, माझ्या सकट आम्ही पण त्या प्रयत्नात आहे की असं काय होऊ नये, आजारच होऊ नये कुठला. म्हणून आम्ही सुद्धा एखादं काहीतरी मिळतंय का, परमेश्वर आम्हाला पण काहीतरी संजीवनी देतोय का विचार करायला लागलोय, पण बघायला लागलोय, आम्ही सर्च करायला लागलोय, नक्कीच काहीतरी मार्ग निघेल याच्यावरती असं वाटतंय. पण तोपर्यंत काय असेल तुम्ही थोडीशी काळजी घ्या. मी पाया पडून तुम्हाला सांगतो, कारण काय आहे, प्रिकॉशन शिवाय ह्याच्यावर काय ऑप्शन नाही बघा. आणि प्रिकॉशन म्हणजे घाबरणे नाही बरं का, घाबरायचं नाही, भ्यायचं नाही. आजार कुठलाही असू दे, झाल्यानंतर फाईट करूच करू, पण होऊ नये म्हणून थोडासा प्रयत्न करायला काय हरकत आहे आपल्याला. विशेष करून माता भगिनींना पाया पडून सांगतो की ह्याच्यामध्ये काय, महिलांना जास्त Cancerचं प्रमाण आहे. महिलांना म्हणजे ब्रेस्टला Cancer आहे, थायरॉइडला Cancer आहे, तुम्हाला गर्भाशयात Cancer आहे, बऱ्याच माता भगिनींना योनी मार्गात सुद्धा Cancer आहे. काय करायचं, काय करायचं काय? हे आमचे कार्यकर्ते निदान काहीतरी खाऊन पिऊन तरी त्यांची गालपाड बाहेर आलेली आहे, पण तुम्ही काय खाताय पिताय? हे व्यसन करून घायला आलेले आहेत. पाया पडतो, जरासं थांबवा, बंद करा. हे काय आयुष्याला पुरलेलं नाही. आयुष्य जगायला शिका. झाल्यानंतर माझ्याकडे येतात की साहेब माझी चूक झाली, उगाच मी खाल्लं नाही, हे केलं. आता तू मेलास, आता तुझा काय उपयोग आहे बाहेर आल्यानंतर? चला, Cancer पासून वाचायचं आहे तर हिंमत ठेवा, घाबरू नका, व्यायाम करा, योगा करा, भरपूर खा, भरपूर व्यायाम करा. घरगुती उपाय काय सांगतो ऐका थोडेसे. निरगुडीची पानं माहिती आहे? निरगुडीच्या पानांचा पाव चमच्यापेक्षा कमी रस काढायचा, तो प्यायचा आणि त्याच्यावर कोमट पाणी प्यायचं. हे 15 दिवसातून एकदाच करायचं आहे, महिन्यातून फक्त 2 वेळा करायचं आहे. असं फक्त आणि फक्त 6 वेळा करायचं, म्हणजे 3 महिने 6 वेळा. लक्षात घ्या, 6 वेळा फक्त करायचं आहे, वर्षातून 6 वेळा करू शकतोय ना? का अवघड आहे का हे? खर्च आहे का काय? पण बघा, हळद, नैसर्गिक हळद घ्यायची, हातावरती टाकायची थोडीशी, त्याच्यात पाण्याचा थेंब टाकून गोळी तयार करायची. हरभऱ्याची डाळी एवढी गोळी करायची, जिभेवरती ठेवायची, कोमट पाण्याबरोबर ही गिळायची. सकाळी अनाशी पोटी करायची. हे जर केला तर बघा, अल्सर असू दे, अजून काय बऱ्याच गोष्टी असतात <clears throat> शरीरात, तर ह्या सगळ्या तुमच्या कमी होऊ शकतात. जखमेवरती हळद टाकल्यावर जखम बरी होती का नाही? साधं उदाहरण आपण बघतो की नाही? मग आज जर पोटात गेली, सगळ्या बॉडी जर स्प्रेड झालं तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार असू दे, रोग असू दे, होऊ शकत नाही किंवा आपल्याला कमी होऊ शकतो किंवा ह्या सगळ्या गोष्टींवरती ह्याच्यावरती मात करू शकतो आपण. हे करत चला, मी पाया पडतो. सध्याची परिस्थिती फार डेंजर आहे. माझ्याकडे परवा एक जोडपं आलं होतं, 2 महिन्याचं बाळ घेऊन आलं होतं आणि त्याला हिताशी गाठ उठली होती 2 महिन्याच्या बाळाला. डॉक्टरने सांगितलेलं लहान मेंदूला चिकटलेली गाठ आहे, त्यामुळे याचं ऑपरेशन होऊ शकत नाही आणि ते मूल 15-20 दिवसात मरणार, कॅन्सरची गाठ आहे. काय करायचं आमच्यासारख्यांनी? रडायला आलं मला. ते आई वडील पाया पडत होते, मी काय करू शकतोय सांगा? हे कसं आहे माहिती, चूक आपली कशी आहे माहिती का? हे एक तर हल्लीची मुलं ना, मुली सुद्धा, राग मानू नका, मी पाया पडून सांगतो, शिक्षणात ना 25 वर्षांनी 27 वर्ष झाल्याशिवाय मुली लग्नच करत नाही. 25 वर्ष झालं, 27 वर्ष झालं, मुलं मुली लग्न करत नाहीत. 27 नंतर काय करतात की नोकरी, मग तिशीत नोकरी लागणार, मग ते नोकरी लागल्यानंतर थोडं सेटल व्हायसाठी 35शीत जातात आणि हळूहळू घर घेतोपर्यंत 40शीत येतात. मग तुम्ही लग्नाचं बघायला लागतात, त्यावेळेस तुम्हाला कोण मुलं देणार आणि कोण मुली देणार हे लक्षात घ्या. आणि त्यावेळेस लग्न करतात, मग तिथून पुढे मूल होत नाही म्हणून तुम्ही काय करता, अगोदर जरी समजा तुम्ही वेळेत लग्न केलात, तिशीत लग्न केलात तर सेटल झाल्याशिवाय बाळ जन्माला घालायचं नाही म्हणतात तुम्ही, आणि त्यासाठी तुम्ही औषधं खायला चालू करता आणि नंतर मग त्यांना जन्माला घालायला नको म्हणून औषध खाता, नंतर जन्माला घालण्यासाठी सुद्धा औषध खाता आणि ज्यावेळेस प्रेग्नन्सी राहते त्या प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा तुम्ही औषधांचा बडीमार करता, त्याचा सगळा परिणाम त्या बाळावरती होतो आणि ते बाळ मग तुम्हाला कमजोर होतंय, कमकुवत होतंय. असं तुम्हाला काय सांगायचं सांगा, काय उपयोग आहे असं बाळ की जे कमजोर आहे, कमकुवत आहे? उद्याच आमचा भारत देश कसा असणार आहे? कमजोर कमकुवत ठेवायचं तुम्हाला कशाला पाहिजे? हे आयुर्वेदानं आपल्या ऋषीमुनींनी सांगितलं ना, त्याचा वापर करा. योग्य वेळेत, योग्य वयात, योग्य त्या गोष्टी व्हायलाच पाहिजे. योग्य वेळेत खाल्ल्यानंतर, योग्य वेळेत पाणी पिल्यानंतर कुठलाही रोग होत नाही, योग्य तो व्यायाम केल्यानंतर कुठलाही रोग होत नाही, आपल्याला माहिती असायला पाहिजे. तसंच योग्य वेळेत योग्य गोष्टी केल्यानंतरही आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाहीत, हे तुम्ही समजून घ्या. आणि मुलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर परवा एक ताई आल्या होत्या, असं वाटत होतं ना खरोखर हिला तर ना बाथरूम मध्येच कोंडून घाला. आल्या, रडायला लागल्या माझं, सर अहो बघा ना माझा मुलगा हा, ह्याला काहीतरी तुम्ही बुद्धी वाढायसाठी द्या. म्हणलं का खुळाय का ते? नाही नाही, अहो बघा ना फक्त 93%च मार्क मिळवल्यात त्यानं, माझी अपेक्षा होती 97-98% तरी मिळालं, 5%चा फरक पडला सर, मी काय करू? तू मर म्हणलं तेवढी.
एक तर दप्तराचं वजन, तू जाती स्कूल बसला सोडायला, कारण आता काय झालं माहिती, आई मेल्या बरं का, आई नाही आहे साहेब, आता आई मेल्या, मम्मी जन्माला आल्या. मम्मी, ही मम्मी काय करते माहितीये का? तेल लावत नाही बाळाला. आमची आजी तेल लावायची, आमची आई तेल लावायची म्हणून. हॅलो, आता काय झालंय, मम्मी जन्माला आले, मम्मी हे तेल लावत नाही, पावडर लावती मुलाला. हे पांढरं दिसलं म्हणजे बास. अहो हे पांढरं करायच्या नादात हे पण तुम्ही त्याचं पांढरं करायला लागलाय. कमी वय 25-30 वयात टकली व्हायला लागल्यात माणसं, पोरं हल्लीची, हे लक्षात घ्या. आताची मम्मी काय करते, बेटा 2च मिनिट हं करते, त्याला रंगवायचं आणि 15 मिनिटं स्वतः रंगत असायचं. हे तरी त्याच्यानं बायका हसतच नाहीत बघा. हसताना सुद्धा ना सध्या कसं असतं, असं हसल्यावर गैरसमजच होणार की हो, काय करणार आम्ही? एखादी समजा लिपस्टिक लावून जर आमच्याकडे करून हसायला काय वाटणार आहे आम्हाला? ते आमच्याकडे ना खेडेगावातली पोरं आमच्या वेळची दोस्त माझी म्हणली एवढं फिरतोस आम्हाला मुंबईला नाही की. एकदा त्यासनी घेऊन गेलो मुंबईला, त्या मॉलमध्ये एक ताई साडी नेसून लिपस्टिक लावून होत्या, तिने आपलं त्याला असं केलं, ते तिच्या बाजूलाच उभारलं. मी म्हणलं का रे चल की म्हणलं, नाही नाही म्हणते मला खुणीवलंय तिनं ग बस. अरे म्हणलं ते तसं स्वागत करतात ना, तुला काय कळतंय ग बस तू जा म्हणलं, तिनं मला खुणीवलंय. असं गैरसमज. हे जरा हसत चला तुम्ही, आनंद वाटत चला. तर हे असतंय. मम्मी काय करते म्हणजे मुलाला 2च मिनिटं त्याला थांबवायचं, स्वतः 15 मिनिटं मेकअप करायचं, साडी नेसायची, स्कूल बसला सोडायला, दादा हळून या हं. त्या दादाला तुझं चालवत न्यायचंय का, चालणार आहे का तुला? हे जरासं मम्मी बंद करा. आमची आई कशी होती माहिती, तेल लावायची, तेलानं इथंपर्यंत चमकायचं, आणि काहीतरी खायला बियायला मागितलं का नाही, शाळेला जाणार नाही म्हणलं, एक सपाट द्यायचा शेंबूड इकडला इकडे, ते असा पुसला की खाली शेंबडानं चमकायचं, वर तेलानं चमकायचं, हेच आमचा मेकअप होता. हा हा समृद्धी हायवे आत्ता झालाय, आमचा समृद्धी आधीच हाय वाहत असायचा असा, आणि तो पण मुव्हेबल होता, खाली यायचा आणि वर वडायचा, खाली यायचा वर वडायचा. हा मास्तर म्हणलं का नाही, ए शेंबड्या असं म्हणलं की फरकून वर वडायचा, आणि थोड्या वेळानं असा खाली यायचा तो, असं बघायचं आणि असं केलं की वर जायचा. हे आम्ही आयुष्य.